रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सर, ज्या प्रकारे खासदार म्हस्केंनी स्टेटमेंट दिलं आहे, डोंबिवलीत बॅनर लागले गेले, कुठेतरी राजकारण केलं जात आहे या सर्व गोष्टीवर.
नाही, मी कालही पत्रकारांना सांगितलं की या झालेल्या दुर्दैवी घटनेचं कुणीही इव्हेंट करू नये. आणि आपण बघत असाल तर राज्य सरकारमध्ये एक चुरस सुरू आहे की कोण या लोकांना पहिले मदत करतं, कोण या लोकांपर्यंत पहिले पोचतं, हे दाखवण्याची चुरस या राजकीय पक्षांमध्ये लागलेली आहे. मला हे दुर्दैवी वाटतं. आज त्या परिवारावरती कोणतं संकट ओढावलं आहे याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. त्या परिवाराला मदत कशी होईल आणि त्या परिवाराच्या पाठीशी खंबीरपणे आपल्याला कसं उभं राहता येईल हे आपण बघितलं पाहिजे. तर हे दुर्दैवी राजकारण काही लोकांना झोपता उठता बसता फक्त राजकारणच दिसतं. जे अपघाताने झालेले खासदार आहेत नरेश म्हस्के यांना मला एवढंच सांगायचं आहे की आपण थोडा आपल्या बोलण्याला जरा भान ठेवावं आणि आपण भान ठेवून बोलावं.